बौद्ध युवक संघटना म्हणजे एकेकाळची या बारामती तालुक्यातली दलित पॅन्थर होती. खूप अन्याय अत्याचाराच्या काळात या संघटनेने खूप लढा दिला, पण कालांतराने बौद्ध युवक संघटनेत राजकीय चढाओढ चालू झाली आणि त्याचे तुकडे झाले. ते तुकडे इतके विखुरले गेले की एकमेकाला जीव घेण्यापर्यंत विचार व्हायला लागले. तीच बौद्ध युवक संघटना कालांतराने गटागटात विभागली गेली. प्रत्येक
तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय.
आणि त्या ग्रंथामध्ये, ज्या ग्रंथाच्या आधारे बँकेची स्थापना झाली, त्याच्यामध्येच बाबासाहेबांनी सांगितलं होतं, या देशातलं मोठं जे चलन आहे ते चलन दरवर्षी बदललं पाहिजे, जेणेकरून काही धनधाडग्यांच्या घरामध्ये, त्यांच्या तिजोरीमध्ये हे सर्व साचलं जाणार नाही. हे बाबासाहेबांचे विचार होते. आणि मग आजचं जे केंद्रातलं सरकार आहे हे बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून काम करत आहे. राज्यातलं सरकार बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून काम करत आहे. बाबासाहेबांनी जी घटना या आपल्याला दिली, या घटनेच्या माध्यमातूनच आज आपण सर्व मोकळा श्वास घेऊ शकतो. आणि म्हणून मी बौद्ध युवक संघटनेला खूप खूप धन्यवाद देतो की आपण अशा प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी करतात. नानांनी सांगताना बोलताना सांगितलं की पूर्वश्रमीची एक संघटना होती, त्याच्यातून आम्ही ही बौद्ध युवक संघटना स्थापन केली.
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव, काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरेगाव.
करत असतो. काही लोक फक्त राजकारणापुरतं फुले शाहू आंबेडकरांचे विचार मनात घेऊन चालतात, परंतु फुले शाहू आंबेडकरांचे विचार कृतीत असावे लागतात. असेच कृतीत असणारे महाराष्ट्राचे नेतृत्व माननीय अजितदादा पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मंत्रिमंडळामुळे समाविष्ट होत असताना उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी जबाबदारी स्वीकारली. त्यांच्या समवेत बौद्ध समाजाचे, माळी समाजाचे, मुस्लिम समाजाचे, आदिवासी समाजाचे, बहुजन समाजातले सर्वच घटकांना मंत्रिमंडळामध्ये समावेश करून न्याय देण्याचं काम राज्याचे पुरोगामी नेतृत्व माननीय अजितदादा पवार यांनी केले. नामदार संजयजी बनसोडे साहेब यांना राज्याचे क्रीडा मंत्री मंत्रालयाची जबाबदारी देऊन मंत्रिमंडळामध्ये बौद्ध समाजाचं प्रतिनिधित्व दिल्याबद्दल बारामतीतील तमाम जनतेच्या वतीने व बौद्ध समाजाच्या वतीने आदरणीय दादांचे मनापासून आभार मानतो आणि सर्वांना टाळ्याच्या गजरात बनसोडे साहेब, दिलीपजी कांबळे साहेब यांचं स्वागत करावे अशा आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि जाता जाता आपल्याला मी एकच घोषणा देतो की फक्त आपण सर्वांनी एका आवाजात घोषणा द्यायची आहे, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम.
माय बापाहून भीमाच्या उपकार लय हाय र. हो, तुम्ही खाता त्या भाकरीवर,
बोलो भीम भगवान की जय. भीम जय भीम जय भीम. त्या कार्यकाळामध्येच बाबासाहेबांनी हे जे आज वीज आपल्यासमोर दिसते ना, हे बाबासाहेबांची देण आहे. आज हे मोठे मोठे धरणं दिसत आहेत ना, जे अजितदादा पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये एक सिंचन चळवळ उभा केली, ती सिंचन चळवळ त्या काळामध्ये बाबासाहेबांनी ते धोरण आखलं, ते बाबासाहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे मित्रांनो. आणि त्यावेळेस एकच नारा होता की कसल्याही परिस्थितीमध्ये मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे. हे संबंध मराठवाड्यातील आणि महाराष्ट्रातील तमाम बौद्ध बांधवांची, बौद्ध जनतेची त्या ठिकाणची इच्छा होती.
तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबाची सही हाय र. माय बापाहून भीमाचे उपकार लय हाय र.
लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्या न माझ्या घरात.